Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. गौडगावमध्ये निरोप समारंभ संपन्न. सविस्तर बातमीपत्र. दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस वार गुरुवार बार्शी तालुक्यातील गौडगावमध्ये बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये शिपाई पदावर असलेले कल्याण आत्माराम सोनवणे बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये चाळीस वर्ष एक महिना सर्व्हिस केल्याबद्दल बँक ऑफ महाराष्ट्रतर्फे निरोप समारंभ करण्यात आला. यावेळी मॅनेजर व्यंकटेश राव यल, सप्तगिरी डक्का, अनिल धायगुडे, वैष्णवी डमरे, सागर सोनवणे, विश्वास भोसले, दिगंबर दराडे.
बँक ऑफ महाराष्ट्राच्या उपळे शाखा आणि गौडगाव शाखेमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे, मेहनतीनं आणि लोकसेवेच्या लोकसेवेच्या भावनेतून सर्वसामान्य लोकांना बँकेमध्ये आल्यानंतर चांगली वागणूक देऊन त्यांच्या सगळ्या टेक्निकली असतील किंवा वेगवेगळ्या बँकेतील अडचणी असतील, त्या सगळ्या प्रकारच्या अडचणी अत्यंत संयमी भाषेत, प्रेमाने गोरगरीब लोकांना समजेल अशा पद्धतीनं सांगून एक जनसेवेचं काम गेली चाळीस वर्षापासून बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये ते करतायत. आणि आज त्यांचा बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये गौडगाव शाखेमध्ये आजचा त्यांचं आता शेवटचा दिवस आहे आणि चाळीस वर्षामध्ये अत्यंत प्रामाणिकपणाने काम करून आपली नोकरी करत करत एक लोकसेवेचं चांगलं कार्य त्यांच्या हातून घडलेलं आहे. त्यामुळं मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांच्या पुढील आयुष्यासाठी अ, त्यांना उत्तम आरोग्य लाभावं, मनशांत राहावं आणि एक आनंदाचं जीवन त्यांनी पुढील काळामध्ये जगावं असं मी आपल्या सर्वांच्या वतीनं ईश्वरचरणी प्रार्थना करून त्यांना पुढील आयुष्यासाठी आपल्या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कुछ प्रॉब्लम हुआ तो भी हमको भी मतलब जैसा फादर जैसा सपोर्ट करते हैं ऐसा हमको पैम्पर भी किए और बैकअप भी किए बहुत. कस्टमर से कुछ झगड़ा होने दो, कुछ होने दो, कुछ टेक्निकल इशू होने दो, सब में बैकअप किए, अच्छे से हमको सपोर्ट भी किए.
हो.
कुछ ऐसा प्रॉब्लम तो नहीं है. अभी आगे दिन से भी आप अच्छे से हेल्दी पे रख के आराम से रहना है, ज़्यादा टेंशन नहीं लेने का. अगर कुछ है तो हम है इधर.
हम्म.